बोल आई शपथ.
हे आमच्या सरपंचाला काहीतरी चालवलंय बनवायचं.
आता ते सुकाय पाहिजे शर्ट
सरपंच कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
गार गार इथं आम्हाला गरम झाले, तुम्हाला गार.
अरे मी काय म्हणतो, हा शर्ट हा शर्ट आहे ना, तुला मी तिथं म्हणलो होतो असं ब- हे करून आण.
सुक्यायचं सुक्यायचं.
सुक्याचं.
सुक्यानी काय होत नाही आप्पा, मला माहिती.
पिळा आता, पिळा ना.
अ Bandu sir, Bandu sir shirt दाखवा ना.
पिळल्यावर नाही जाणार.
अ बंडू सर शर्ट दाखवा ना.
खराब झाला आता तो.
पिळा तो तुम्ही, काही होणार नाही.
हा हा आप्पाला घालायला हा शर्ट.
मास्तर, तुमचा
सरपंच, सरपंचाचे आज हे काय झाले काय कळाला. सरपंच कसले कपडे घालतोय?
टेन्शन नका घेऊ.
तुषार, हे सरपंचाला सांग कसले कपडे घालतोय फाटले लुटलेले. ते डोक्याला काय गुंडाळले बघ.
अरे करणे मी घालणार आहे, तू टेन्शन नको घेऊ. तुला नुसतं साडी घालायला लावलं तरी नुसतं मुळ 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 बोंबलं तो.
हा का?
आप्पा is the Appa is the best actor. आपण ह्यो रोल निभावून नेला ना वन मिलियनच आहे.
रोल काय
काय बोलतो? तुझ्याकडून पार्टी मग, तुझ्याकडून पार्टी का?
नाही नाही, आप्पा खूप पार्टी.
आता आता इशे गाड पलटी तो मग बरी गाड लांब लांब आई शपथ.
वैयक्तिक पार्टी देणार आहे सगळ्यांना.
होय, कसं वाटतंय आप्पाचे?
काय?
काय चाललंय आज? ते सांगत असतं का ते गुपित असतं?
ते गुपित असतं, ते एपिसोड आल्यावर कळत असतं.
हा. आपण ते कसं माझ्या अवस्था काय कशी वाटते तुला?
मजा मस्ती काय दिसू लागली की आप्पा झाली तर आता ते शर्ट चालले बनवून आप्पा.
जर
हा, थांब थांब येतो तुझ्या पण. हा बोल, तुला कसं वाटतंय?
तुम्हाला माझ्या मस्ती बघायची असेल तर तुम्हाला एपिसोड बघावा लागेल.
हा एपिसोड तर बघणारच आहे. असं कसं काय होईल?
हा?
असं कसं काय होईल?
ठेवावं लागेल त्याला आंघोळ.
आमच्या आदर्श मराठी फेसबुक पेजला हा एपिसोड बघायला विसरू नका.
हा.
लवकरच तुमच्या भेटीला.
चालतंय.
टोचल, पाण्यात.
आमचा ह्यो डीओपी डीओपी कॅमेरा नीट लाव आणि नीट आप्पाची शूटिंग काढ, नाही तर वाकडी तिकडे हालीच बसला तर तू सुट्टीला पेश करून तू जमतो तू. ताप काळा दिसतोय, थांब तू तिथं थांब. अरे थांब, पळू नको.
इकडे घे.
कशाला?
पप्पी देतो एक तुला.
नको. पु- पप्पी पोरील देतात, पप्पी पोरील देतात.
मुका देतो.
नको.
ऐक ना, ते पंच असेल तर दे ना.
मास्तर कसं वाटते आप्पाविषयी एपिसोड सुचवलाय?
बीड साईडला.
मस्त वाटते ना? बंडू सर काय करताय? घाला लवकर. हा का? ओके.
वापरतात एखाद्या गोष्टीचा निषेध करतो आपण.
तुषार, आप्पाला हे केल्याबद्दल कसं वाटतंय तुला?
सहमत आहे.
गोड तोंडकर.
हा हा जमलं भावा ते.
एक गोळ्या पाण्याची बॉटल
हा?
देव पण चेक करतो तेव्हा.
नाही तर खाली वर बॉटल.
सगळी आजची लाईनीचे बसल्यात. बंडू सर तिकडेच एकटे खटपट करतात. त्यांना आहे ना फाडा फाडीची कामं लई येतात. कुणाला भिकारी बनवायचा आहे आणि कसा बनवायचा आहे ते त्यांच्याकडून शिकाया. काय बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
त्याला साडी पण खूप चांगली घालता येते. आता आम्हाला करण्याला साडी घाला म्हणायचं का? हा.
बघायचं का? हे बघा.
तर त्याच्याकरता
सरपंच आपण काय देत नाही.
इ- इकडं दाखव ना मला.
सरपंच सरपंच सरपंच.
कारण इकडं इकडं
आहा अगं बाया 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 अगं बाया बाया बाया. पण सरपंच डिअर सुटली ती, डिअर शोभून नाही दिसत.
अरे खाते पिते घराचा आहे.
खाते पित्या आयला आम्ही जा- मग काय आम्ही रोडवर पडलोय का?
आणि मग
काय आम्ही काय रोडवर पडलोय का? नाही, आम्ही काय रोडवर पडलोय का बघ? आम्ही काय रोडवर पडलोय का तू का?
हो चला पण सर बस.
अशा प्रकारे.
सरपंचांना आम्ही काय केले ते तुम्ही एपिसोड मध्ये बघा.
दोन मिनिटात.
लाईक करा, शेअर करा. ए गोळ दादा.